इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाची पूजा आणि आरती वृत्तनिवेदिकांच्या हस्ते करण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. शुक्रवारी सायंकाळी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वृत्तनिवेदिका तथा इन सोलापूर न्यूज चॅनलच्या गणेशोत्सव मंडळाच्या महिला समिती सदस्या प्रमुख यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली.
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती. शाखा बाळा तुझ गौरी कुमार, ऋणझुणकीने पुरे चरणी घागरिया. जय देव वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना. संकष्टी भो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मामी. कर्पूर दीपं निराजयामि.
यावेळी आश्लेषा निपुणगे, हर्षदा क्षीरसागर, अरुंधती शेटे, रामेश्वरी क्षीरसागर, श्रुती बोगा, पद्मजा टिक्के, प्राजक्ता टिक्के, जुई क्षीरसागर यांची उपस्थिती होती. यावेळी वृत्तनिवेदिका आश्लेषा निपुणगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, सल्लागार तथा वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, सहसचिव रविकांत बगले, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन, सजावट समिती प्रमुख मनोज जगताप, दिनेश जगताप आदींची उपस्थिती होती.